11 एप्रिल 1970, फ्लॉरिडा येथील जॉन एफ केनेडी स्पेस सेंटरमधून Apollo 13 मिशनसाठी Saturn V नावाचं रॉकेट आकाशात झेपावलं. हे मिशन चंद्रावर मानवाचं तिसरं पाऊल होतं. याआधी 1969मध्ये अपोलो 11मध्ये नील आर्मस्ट्रॉंगने चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं होतं आणि अपोलो 12चं मिशनही यशस्वी झालं होतं. पण अपोलो 13चं मिशन खास होतं. यावेळी अपोलोच्या स्पेसक्राफ्टला चंद्रावरच्या एका खास भागात जायचं होतं, ज्या भागाचं नाव होतं फ्रा मॅरो, जिथे एक उल्का आदळल्यामुळे खूप मोठा खड्डा तयार झाला होता. या मिशनमध्ये तीन अंतराळवीर जेम्स लव्हेल, जॉन स्विगर्ट आणि Fred Haise चंद्राच्या दिशेने झेप घेत होते. पण पृथ्वीपासून 3,22,000 किलोमीटर दूर असताना त्यांच्या स्पेसक्राफ्टमधल्या ऑक्सिजन टँकचा स्फोट झाला. त्यामुळे त्यांच्याकडे फक्त 15 मिनिटांचं ऑक्सिजन शिल्लक होतं. त्या स्फोटामुळे ते अंतराळात हरवले असते. पण Apollo 13 मिशनची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर आधी सांगितल्याप्रमाणे Apollo 13 या मिशनचे कमांडर होते जेम्स लव्हेल आणि त्यांच्यासोबत कमांड मॉड्यूल पायलट होते जॉन स्विगर्ट आणि lunar module pilot Fred Haise. हे तिघं आपल्या कुटुंबाला मागे सोडून अंतराळातील या धोकादायक प्रवासाला निघाले होते. अपोलो 13च्या स्पेसक्राफ्टमध्ये तीन भाग होते. कमांड मॉड्यूल, जिथे अंतराळवीर बसले होते आणि तिथून संपूर्ण स्पेसक्राफ्ट नियंत्रित करत होते. लुनर मॉड्यूल, ज्याने चंद्रावर उतरायचं होतं आणि त्यातूनच परत यायचं होतं. आणि शेवटचा भाग म्हणजे सर्व्हिस मॉड्यूल, ज्याला स्पेसक्राफ्टचं हृदय बोललं जात होतं, कारण त्यात इंजिन आणि ऑक्सिजन टँक होते. प्लॅन असा होता की स्पेसक्राफ्ट पृथ्वीच्या कक्षेतून बाहेर पडेल, चंद्राच्या कक्षेत प्रवेश करेल आणि मग लुनर मॉड्यूल दोन अंतराळवीरांना घेऊन चंद्रावर उतरेल. सॅम्पल्स गोळा केल्यानंतर ते परत स्पेसक्राफ्टला जोडलं जाईल आणि मग सगळे पृथ्वीवर परत येतील. पण हा प्लॅन कधीच पूर्ण होऊ शकला नाही. पृथ्वीवरून निघून 55 तास झाले होते. स्पेसक्राफ्ट चंद्राच्या दिशेने वेगानं जात होतं. अंतराळवीर रुटीन चेक करत होते, तेव्हा जॉन स्विगर्टने ऑक्सिजन टँकची लेव्हल तपासण्यासाठी बटन दाबलं आणि अचानक एक जोरदार स्फोट झाला. स्पेसक्राफ्टला इतका जोरात धक्का बसला की कमांड मॉड्यूलमध्ये तिन्ही अंतराळवीर हादरले. सुरुवातीला त्यांना वाटलं फ्रेड हेजने कदाचित मस्करी केली असेल, कारण त्याला मस्करी करायची सवय होती. पण यावेळी फ्रेडही तितकाच गंभीर दिसत होता. स्पेसक्राफ्ट हादरलं होतं. मास्टर अलार्म आणि इलेक्ट्रिकल पॉवर फेलियरच्या लाईट्स लुकलुकू लागल्या. स्पेसक्राफ्टमधल्या दोन इलेक्ट्रिकल वायर्स एकमेकांना जॉईंट झाल्याने एक ऑक्सिजन टँक फुटला होता आणि दुसरा टँकही झपाट्याने रिकामा होत होता. जेम्स लेव्हेलने खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा त्याला सर्व्हिस मॉड्यूलमधून गॅस लीक होताना दिसला. ते ऑक्सिजन होतं, जे त्यांच्यासाठी खूप गरजेचं होतं. आता चंद्रावर जाणं तर सोडा, पण अंतराळवीरांचं जिवंत परत येणंही कठीण होतं. नासाच्या मिशन कंट्रोल सेंटरमध्ये ही बातमी पोहोचताच एकच खळबळ उडाली. इंजिनियर्सना माहिती होतं की ऑक्सिजन टँक फुटणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं, कारण 3,22,000 किलोमीटर दूर स्पेसक्राफ्टमधल्या कमांड मॉड्यूलमध्ये फक्त 15 मिनिटांचं ऑक्सिजन शिल्लक होतं. पॉवर सप्लाय बंद पडला होता आणि स्पेसक्राफ्टची दिशाही बदलली होती. जर स्पेसक्राफ्टची दिशा लवकर बदलली नाही तर स्पेसक्राफ्ट अंतराळात कायमचं हरवेल आणि त्यासोबत ते तिघं सुद्धा.
दुसरीकडे ही बातमी जगभर पसरली. या मिशनमुळे माणूस तिसऱ्यांदा चंद्रावर जाणार होता. त्यामुळे चंद्रावर जाणं आता लोकांसाठी नवं राहिलं नव्हतं आणि म्हणूनच कदाचित सुरुवातीला टीव्ही नेटवर्क्सनी या मिशनकडे दुर्लक्ष केलं होतं. पण आता ते अपोलो 13च्या या अपघाताची बातमी सतत दाखवत होते. अंतराळवीरांच्या कुटुंबांमध्ये आणि जगभरात भीती पसरली होती. नासाच्या इंजिनियर्सनी तातडीने निर्णय घेतला. नासाने इंजिनियर्स, सायंटिस्ट, एक्सपर्ट्स यांची एक टीम बनवली. Apollo 13 mission आता बदललं होतं. आता मिशन होतं 3 अंतराळवीरांना पृथ्वीवर पुन्हा जिवंत आणणं. या टीमने 2 पर्यायांचा विचार केला. पहिला पर्याय मेन इंजिन वापरून स्पेसक्राफ्ट पृथ्वीच्या दिशेने वळवणं, पण यात धोका होता, कारण इंजिन फक्त शिल्लक इंधनावर चालत होतं. दुसरा पर्याय होता चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती वापरून स्पेसक्राफ्टला पृथ्वीच्या दिशेने ढकलणं. हा पर्याय जोखमीचा होता, पण यासाठी लुनार मॉड्यूलच्या इंजिनचा वापर करावा लागणार होता, जे फक्त चंद्रावर उतरल्यानंतर टेकऑफसाठी बनवलं होतं. नासाने दुसरा पर्याय निवडला. इंजिनियर्सने अचूक कॅल्क्युलेशन्स केली आणि अंतराळवीरांना सूचना दिल्या, चंद्राच्या कक्षेत पुढे जा, चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती वापरून स्लिंग शॉट इफेक्ट वापरून पृथ्वीकडे या. हा प्रवास लांबचा होता, पण पर्याय नव्हता. यासाठी अंतराळवीरांना कमांड मॉड्यूलमधून लुनर मॉड्यूलमध्ये हलवण्यात आलं, कारण लुनर मॉड्यूलमध्ये स्वतंत्र ऑक्सिजन सप्लाय होता. पण मूळ समस्या कायम होती. लुनर मॉड्यूल फक्त 2 अंतराळवीरांसाठी डिझाईन केलं होतं आणि आता तिथं तिघं होते. शिवाय या भागात ऑक्सिजन फक्त 45 तासांसाठी डिझाईन केलं होतं, पण आता त्यात अंतराळवीरांना कमीत कमी 90 तास तिथे राहावं लागणार होतं. नॅव्हिगेशन सिस्टीमही कमांड मॉड्यूलमध्ये होती, पण ते आता बंद केलं होतं. म्हणजे आता दिशा ठरवणंही शक्य नव्हतं. मग अंतराळवीरांनी मॅन्युअली दिशा सेट केली. लुनर मॉड्यूलचं इंजिन वापरून स्पेसक्राफ्ट चंद्राच्या दिशेने वळवलं. त्यांनी चंद्राच्या कक्षेत एक चक्कर मारल्यानंतर चंद्राच्या मागच्या बाजूने म्हणजे डार्क साईडवरून फिरून येत स्पेसक्राफ्ट तब्बल 4 लाख किलोमीटर दूर नेलं. हे अंतर अंतराळवीरांनी गाठलेलं आजवरचं सगळ्यात जास्त अंतर होतं. मग एक खास पॉईंटवर लुनार मॉड्यूलचं इंजिन 35 सेकंद चालवलं गेलं. यामुळे स्पेसक्राफ्टची दिशा पृथ्वीच्या दिशेने वळली. पण पृथ्वीच्या दिशेने येताना पण त्या 3 अंतराळवीरांसमोर अडचणींचा डोंगर उभा होता. वीज कमी असल्यामुळे अनावश्यक सिस्टीम बंद कराव्या लागल्या. स्पेसक्राफ्टमध्ये इतकी थंडी पडली की अन्न गोठू लागलं. आणि सगळ्यात मोठी समस्या होती लुनर मॉड्यूलमध्ये वाढतं कार्बन डायऑक्साईड. या भागात CO2 filter फक्त 2 जणांसाठी होतं आणि ते पण 2 दिवसांसाठी. पण आता त्या भागात तिघं होते आणि 4 दिवस प्रवास करावा लागणार होता. त्यामुळे CO2 वेगाने वाढत होता आणि श्वास घेणं अवघड होत होतं. नासाने तातडीने उपाय शोधला. त्यांनी अंतराळवीरांना सांगितलं, तुमच्याकडे जे आहे त्यातून कसं तरी फिल्टर बनवा. Plastic bag, pipes, duct tape वापरा, पण नवीन फिल्टर तयार करा. या तिघांनी एकदम जुगाड पद्धतीने CO2 filter तयार केलं आणि ते यशस्वीपणे काम करत होतं. 2 दिवसानंतर स्पेसक्राफ्ट 3200 किलोमीटर प्रति तास वेगाने पृथ्वीच्या जवळ येत होतं. आता सर्वात मोठा टास्क होता पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्यापूर्वी अंतराळवीरांना लुनर मॉड्यूल सोडून कमांड मॉड्यूलमध्ये परत जावं लागणार होतं. पण कमांड मॉड्यूलमधली सगळी कॉम्प्युटर्स बंद पडली होती आणि तिथलं तापमान फ्रीजिंग पॉईंटपेक्षा खाली गेलं होतं. अंतराळवीरांनी स्पेस सूट घालून कमांड मॉड्यूलमध्ये प्रवेश केला. लुनर आणि सर्व्हिस मॉड्यूल स्पेसक्राफ्टपासून वेगळं केलं गेलं. स्पेसक्राफ्ट आता पृथ्वीच्या वातावरणात शिरलं. त्यावेळी घर्षणामुळे प्रचंड उष्णता तयार झाली आणि स्पेसक्राफ्टशी संपर्क तुटला. 3 मिनिटं कोणताही संदेश न आल्याने सगळ्यांना वाटलं की कदाचित हीट शील्डने नीट काम केलं नसेल आणि या 3 अंतराळवीरांचा दुर्दैवी अंत झाला असेल.
पण अचानक रेडिओवर त्यांचा आवाज आला, "We are okay." त्यांनी पॅराशूट उघडलं आणि पॅसिफिक महासागरात अपोलो 13चं स्पेसक्राफ्ट तीनही अंतराळवीरांना, Jim Lovell, Jack Swigert आणि Fred Haise यांना घेऊन सुखरूप परतलं होतं. 17 एप्रिल 1970, 5 दिवसांच्या थरारक प्रवासानंतर तीनही अंतराळवीरांना रेस्क्यू करण्यात आलं. जगभरात आनंदाची लाट पसरली. अंतराळवीरांच्या कुटुंबांनी आणि नासाच्या इंजिनियर्सनी सुटकेचा निश्वास सोडला. आता काही दिवसांपूर्वी 7 ऑगस्ट 2025ला या मिशनचे कमांडर Jim Lovell यांचा मृत्यू झाला. Apollo 13 खरं तर एक फेल मिशन होतं, पण नासासाठी ते एक सक्सेसफुल फेलियर होतं. अपोलो 13ची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.